मकर संक्रांतीच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा आणि त्यानिमित्त या ठिकाणी सुहास कदम यांच्याकडून सर्वांना या ठिकाणी तिळगुळाचं वाटप केलं जाणार आहे. सर्वांनी तिळगुळ घ्यायचं आणि खूप गोड गोड सर्वांनी एकमेकांशी बोलायचं आहे, अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी दिला जाणार आहे. मी यापुढील समालोचन करण्याकरता मी साहिल शिगवण यांना विनंती करतो की आपण स्पर्धेचं समालोचन या ठिकाणी करायचं आहे.
धन्यवाद काका. या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि या संपूर्ण स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित झालेला क्रीडा रसिक आणि आज या संपूर्ण स्पर्धेमध्ये खेळणारे सर्व खेळाडू आणि त्याचप्रमाणे दापोली तालुका kabaddi असोसिएशनचे मान्यताप्राप्त पंच या ठिकाणी तुम्हा सर्वांचं मी साहिल शिगवण आजच्या या वणंद गावच्या क्रीडानगरीमध्ये या भव्य दिव्य अशा सोहळ्यासाठी उपस्थित झाल्याबद्दल सहर्ष स्वागत करतोय आणि माझ्या समालोचना देखील सुरुवात करतोय. या ठिकाणी पहिला सामना खेळला जातोय. एका बाजूला झुंजार स्पोर्ट्स जालगाव, दुसऱ्या बाजूला शिवसाई वणंद असा संघ पाहायला मिळत आहे. दोन्ही संघ जर पाहिले तर आज मात्र दोन्ही संघ अगदी नवोदित खेळाडूंना घेऊन खेळण्याचा प्रयत्न करतायत. एका बाजूला झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघाकडे आपण पाहिलं तर मात्र नवोदित खेळाडूचा भरणा असलेला संघ आहे, परंतु यजमान संघ शिवसाई वणंद हा संघ आज मात्र आपण पाहिलं तर खूप सारे मोठे खेळाडू आज उपस्थित आहेत. परंतु हा चालू सामना संपताच यानंतर देखील एक सामना, एक जो की बलाढ्य सामना तुमच्यासमोर खेळवला जाईल. यानंतर आजच्या रात्रीतील दुसरा सामना भैरवनाथ जालगाव तर त्यांच्या विरोधामध्ये श्री सीमामाता सालदुरे असा सामना खेळवला जाईल. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने हा पहिला पुकार देण्यात येतोय. भैरवनाथ जालगाव, श्री सीमामाता सालदुरे.
काय बोलतो?
या ठिकाणी गुणाची कमाई होतीये. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळाला शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून गुणाची भर पडेल. परंतु या ठिकाणी झुंजार स्पोर्ट्स जालगाव संभवतः यंदाच्या हंगामामध्ये हा दुसरा दुसरी स्पर्धा खेळताना पाहायला मिळतोय आणि बलाढ्याच्या शिवसाई वणंद संघासमोर
हा लूज कर गोल फिरवणे. फिरव. हा, एवढा वर नको घेऊ, खाली दिसत नाही मग लॉक होईल. थोडा अजून खाली घे, बस बस.
या ठिकाणी खेळत असताना कुठेतरी आपण पाहतोय तर थोडासा बॅकफुटला गेलाय. परंतु शिवसाई वणंद संघामध्ये देखील आपण पाहिलं तर आज खूप सारे नवीन चेहरे पाहायला मिळत आहेत. हा संघ देखील नवोदित खेळाडूंना घेऊन खेळण्याचा प्रयत्न करतोय, परंतु प्रणव आहे जो की स्वतःच्या डाव्या कॉर्नरमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, जो की महत्वपूर्ण डिफेंडर आहे. परंतु आज बाकीचे जे खेळाडू आहेत शिवसाई वणंद संघाचे ते देखील अतिशय सुरेखरित्या खेळ करतायत. आतापर्यंत आपण स्कोर कार्ड जर पाहिला तर
सन्मान्य कीर्तिकुमार वेलदुरकर साहेब, आपण या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित आहात. आपणाला विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. आपली आसन व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. सन्मान्य कीर्तिकुमार वेलदुरकर सर.
या ठिकाणी झुंजार स्पोर्ट्सच्या माध्यमातून चढाईपटू दाखल झालाय. जर्सी क्रमांक तीन शिवसाई वणंद संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सजवतोय, परंतु या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ. स्कोअर कार्डकडे जाऊया. अगदी सुरुवातीची काही मिनिटं पाहायला मिळतात आणि या सुरुवातीच्या काही मिनिटातच तब्बल अकरा गुणांवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय. तर अजून देखील फक्त आणि फक्त एक या गुणसंख्येवरती झुंजार स्पोर्ट्स जालगाव हा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. म्हणजे अगदी सुरुवातीच्या मिनिटामध्येच आज यजमान संघ कुठेतरी दादागिरी करताना पाहायला मिळतोय. प्रत्युत्तरादाखल या ठिकाणी शिवसाई वणंद संघाचा खेळाडू एक व्हॅलिड रेड केले, एम्प्टी रेड केली आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघ या ठिकाणी दाखल झालाय आणि चांगल्या दर्जाचा खेळ करण्याचा प्रयत्न करेल, परंतु जर आपण खेळाडूंचा विचार केला तर थोडासा अनुभव कमी आहे आणि थोडासा अनुभव कमी असल्यामुळे कुठेतरी आपण पाहिलं तर डाव जो आहे तो मात्र सातत्याने घसरताना पाहायला मिळतोय. अजून देखील त्या पद्धतीचा खेळ पाहायला मिळाला नाहीये. सातत्याने बॅकफुटला झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघ पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला शिवसाई वणंद संघ या ठिकाणी चांगल्या दर्जाचा खेळ करतोय. आतापर्यंत खूप मोठी आघाडी घेत या ठिकाणी आपण पाहतोय आपल्या संघाला विजयाच्या दिशेने पुढे नेण्याचा प्रयत्न करेल.
बॅनरचा फोटो आहे काय? बॅनरचा फोटो बिटो आहे काय? वरचं चालेल. ए जबऱ्या, बॅनरचा एक फोटो मारून आण ना.
या स्पर्धेकरता सन्माननीय त्रिवेणी संगम ग्रुपचे विद्यमान अध्यक्ष नंदुशेठ बांद्रे यांचं या ठिकाणी आगमन होतंय. आपलं खूप खूप स्वागत. त्याचप्रमाणे आसुद गावचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाशजी शिर्के यांचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप स्वागत. त्याचप्रमाणे रामचंद्र रेवाळे यांचं सुद्धा खूप खूप स्वागत. आणि दिलीपजी बांद्रे कुणबी समाजाचे सन्माननीय सचिव, आपलं सुद्धा या ठिकाणी खूप खूप स्वागत.
थर्ड रेड
ए निघून जा.
या ठिकाणी तिसरी चढाई पाहायला मिळते शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. तिसरी चढाई आहे, परंतु डिफेन्स आपण पाहतोय तर मात्र थोडीशी खराब कामगिरी आहे.
होय, तुझ्या ह्याच्याने काढ आणि ह्याच्या नंबरवर पाठव व्हॉट्सअपला.
साधा सोपा गुण या ठिकाणी आपण पाहतोय शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये जोडला गेलाय.
माझा नाही, तुझ्या फोनवर काढ आणि ह्याच्या नंबरला पाठव.
अगदी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती खोलवर जाऊन गड टिपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी यश देखील मिळाले, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघाच्या माध्यमातून.
आता असलं पाहिजे नेटवर्क.
एक मल्टी पॉइंट रेड आणि तब्बल दोन गुणाची कमाई या ठिकाणी आपण पाहतोय तर झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघाच्या खात्यामध्ये होतीये.
जालगाव या संघाचं जर सांगायला झालं तर आपण पाहायला गेलं तर एकेकाळचा खूप दापोली तालुक्यातील दादा संघ, ज्याने रत्नागिरी जिल्हा सुद्धा गाजवलेला आहे, असा हा संघ या ठिकाणी आपण पहिल्या फेरी आणि उद्घाटनाच्या सामन्यामध्ये या ठिकाणी खेळायला खेळताना पाहायला मिळतोय. खूप मोठी त्यावेळची कामगिरी या संघाकडून झाली आहे आणि पुन्हा एकदा नव्या दमाने हा संघ मैदानामध्ये सज्ज होतोय. त्या मंडळाचं खूप खूप शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आपण नवीन मुलं घेऊन या ठिकाणी आपल्या मंडळाला, आपल्या संघाला सुरुवात करतायत. शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीने आपणाला खूप खूप शुभेच्छा असतील.
या ठिकाणी झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघ आपण पाहतोय. यंदाच्या हंगामामध्ये संभवतः दुसरी स्पर्धा खेळतोय, परंतु जे काही खेळाडू आहेत त्या खेळाडूंना घडवण्याचं काम नक्कीच या झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघाच्या माध्यमातून केलं जात आहे. येणारा काळ हा नक्कीच त्यांच्या देखील नावावरती राहील. परंतु kabaddi या खेळामध्ये सातत्याने आपण व्यायाम करणं देखील गरजेचं आहे आणि त्याचप्रमाणे प्रॅक्टिस जी आहे ती मात्र ती देखील तितकीच महत्वाची आहे. संभवतः आपण पाहिलं तर दापोली तालुक्यामध्ये खूप सारे खेळाडू या ठिकाणी आजचा आपला मात्र खेळ सादर करतील, परंतु जो सर्वोत्तम कामगिरी करेल, जो चांगल्या फॉर्ममध्ये असेल तो संघ मात्र नक्कीच आपल्याला या ठिकाणी उद्याच्या रात्रीमध्ये ग्रँड फिनालेचा सामना देखील खेळताना पाहायला मिळेल. परंतु आज मात्र शिवसाई वणंद संघ आहे जो की यजमान संघ आहे आणि यजमान संघामध्ये देखील आपण पाहिलं तर खूप सारे नवीन खेळाडू पाहायला मिळत आहेत. ज्या खेळाडूंना सातत्याने दापोली तालुक्याच्या स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळत नाहीये त्या खेळाडूंना मात्र आज यजमान संघाने आपल्या घरच्या मैदानावरती खेळण्याची संधी दिली आहे आणि आतापर्यंत संधीचं सोनं देखील केलं गेलंय. झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघ थोडासा बॅकफुटला आहे, परंतु कमबॅक करावा लागेल. या ठिकाणी नॉकआउट पद्धतीची स्पर्धा आहे. जर एक पराभव तुम्हाला मिळाला तर तो पराभव या संपूर्ण स्पर्धेतून तुमचं नाव या ठिकाणी संपुष्टात आणेल. त्यामुळे कुठेतरी विजयाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करावा लागेल. प्रत्येक विजय तुम्हाला या अंतिम फेरीच्या जवळ नेऊन पोहोचवेल, परंतु या ठिकाणी मात्र झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघ कमबॅक करावा लागेल. दुसऱ्या बाजूला शिवसाई वणंद संघ आपण पाहतोय, टॅकल करण्याचा प्रयत्न आहे, सक्सेसफुल होतोय डिफेन्स. या ठिकाणी शिवसाई वणंद संघाचा गुणाची कमाई होईल. पुन्हा एकदा एका गुणानं गुणफलक या ठिकाणी शिवसाई वणंद संघाचं पुढे सरकलंय.
झुंजार kabaddi संघ जालगाव हा संघ ज्या क्रीडांगणामधून आपला खेळ सादर करतोय त्या क्रीडांगणाचा आपण या ठिकाणी त्रिवेणी संगम ग्रुप असून सन्मान्य अध्यक्ष नंदुशेठ बांद्रे यांच्या नावे या ठिकाणी आपण त्या क्रीडांगणाला नामकरण केलेलं आहे. आणि क्रीडांगण क्रमांक दोन आणि या क्रीडांगणा क्रीडांगणाकरता आपण नामकरण केलेलं आहे ते आसुद गावचे सन्मान्य अध्यक्ष प्रकाश सखाराम सुर्वे. या दोन्ही संघ या शिर्केच शिर्केच प्रकाश शिर्के यांच्या नावाने या ठिकाणी आपण त्याचं नामकरण केलेलं आहे.
या ठिकाणी हाफ टाइम झालाय. मध्यंतर मध्यंतरपर्यंतचं गुणफलक पाच गुणांवरती झुंजार स्पोर्ट्स जालगाव तर सतरा गुणांवरती या ठिकाणी शिवसाई वणंद हा संघ खेळतोय. पाच सतरा सतरा पाच असं मध्यंतरापर्यंतचं गुणफलक.
A N
O N D. Bhatkanti Ek Safar, bhatkantieksafar.
इंग्लिशमध्ये घेतो रे, मराठीत कसं करणार?
इंग्लिशमध्ये टाकणार तू पूर्ण.
पूर्ण मराठीत चांगलं वाटतं रे.
हा ठीक आहे, मराठी. वर्णन केला की गाणं.
शिवसाई क्रीडा मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. शिवसाई क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य जे मोकळे आहेत लाईनमन सोडून, आपणाला विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने जे सन्मान्य पदाधिकारी, सन्मान्य व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या मान्यवरांचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आणि त्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. शिवसाई महिला मंडळाच्या अध्यक्षा आपणाला सुद्धा विनंती करतो की आपण या ठिकाणी आता व्यासपीठाकडे यायचं आहे. पप्पू.
या ठिकाणी सुरेख खेळ पाहायला मिळाला जालगाव संघाच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी तोडीस तोड उत्तर देण्याचं काम केलं जात आहे शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी अजून एका गुणाची भर पडतीये. गुणका गुणफलकावरती या ठिकाणी आपण पाहतोय तर आघाडी वाढत चालली आहे शिवसाई वणंद संघाच्या बाजूला, परंतु दोन खेळाडूंचा डिफेन्स आहे या ठिकाणी जालगाव संघाचा आणि या दोन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये जर्सी क्रमांक आठ या खेळाडूंनी या ठिकाणी मात्र गडी टिपल्याचा दावा केला जातोय.
दे दोन तीन दे. असं दे दे.
सक्सेसफुल देखील होईल गुणाची कमाई या ठिकाणी शिवसाई वणंद संघासाठी. आणि तदनंतर मात्र जालगाव संघाचा एकाएकी उरलेला खेळाडू या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालाय. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती या ठिकाणी आपण जालगाव संघाला पुन्हा एकदा पाहतोय आणि या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल केलं गेलंय. ऑल आउट झाला तो मात्र जालगावचा संघ पुन्हा एकदा ऑल इन होईल. परंतु चालू सामना संपताच यानंतर खेळवला जाणारा सामना असेल भैरवनाथ जालगाव तर त्यांच्या विरोधामध्ये श्री सीमामाता सालदुरे. भैरवनाथ जालगाव श्री सीमामाता सालदुरे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी दुसरा पुकार दिला जातोय. तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. भैरवनाथ जालगाव श्री सीमामाता सालदुरे चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आजच्या रात्रीमध्ये खेळणारे सर्व संघ आपण सर्वांनी नोंद घ्यायची. या ठिकाणी तुमच्या अगोदरचा सामना या ठिकाणी मैदानावरती चालू असलेला सामना जेव्हा संपतोय त्यानंतर आपण लगेचच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे, जेणेकरून या ठिकाणी आज आपण पाहतो आज पहिला दिवस आणि पहिल्या दिवसामधील देखील खूप सारे सामने या ठिकाणी आपल्याला कव्हर करायचे आहेत आणि अगदी वेळेमध्ये ही सर्व संपूर्ण स्पर्धा आजची रात्र आपल्याला पार पाडायची आहे. त्यामुळे सर्व संघांना एक विनंती असेल की तुमच्या अगोदरचा सामना म्हणजे क्रीडांगणामध्ये चालू असलेला सामना संपला की लगेच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. भैरवनाथ जालगाव श्री सीमा माता सालदुरे आपण तयार राहायचं आहे. तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण त्वरितच क्रीडांगणामध्ये यायचं आहे. या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळ आपण पाहतोय. पुन्हा एकदा झुंजार स्पोर्ट्स जालगाव संघ थोडासा स्ट्रगल करतोय, परंतु कमबॅक करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु शिवसाई वणंद संघ आपण पाहिलं तर कमबॅक करू देत नाहीये. चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळाला शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्स मार्क करून थोड्याशा चुका करतायत.
शिवसाई क्रीडा मंडळ वणंद गेली कित्येक वर्ष आपण या ठिकाणी सतरा अठरा वर्ष आपण या ठिकाणी या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि या स्पर्धेच्या निमित्ताने अनेक मान्यवर या व्यासपीठावरती उपस्थित आहेत.
वायफायचा
गिम्हवणे वणंद ग्रुप ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच अर्थात प्रथम नागरिक सन्माननीय
मला पण नाही माहीत.
संजना संदेश देवघरकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुझा स्कॅनर घे.
त्यांना या ठिकाणी श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मानित करतील.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे.
फोटो पाठव, फोटो पाठव आणि ह्याच्या
सव्वीस गुणांवरती शिवसाई वणंद, नऊ गुणांवरती झुंजार स्पोर्ट्स जालगाव.
साक्षी कदम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं. संजना देवघरकर मॅडम, सरपंच ग्रुप ग्रामपंचायत गिम्हवणे वणंद आणि त्यांचा या ठिकाणी आपण श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करणार आहोत.
सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
त्याचप्रमाणे दापोली तालुका शिवसेनेचे सन्माननीय तालुका प्रमुख उन्मेषजी राजेसाहेब हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहून आम्हाला मंडळाला उपकृत केलेलं आहे. त्यांचं सुद्धा शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीने खूप खूप स्वागत. मी मंडळाचे विद्यमान अध्यक्ष विनोदजी कांगणे आणि सचिव सचिव शैलेश बर्जे आपणाला विनंती करतो की आपण उन्मेषजी राजेसाहेब यांचा या ठिकाणी
हो का?
सन्मान करावा.
भैरवनाथ जालगाव श्री सीमामाता सालदुरे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी तिसरा आणि अंतिम पुकार देण्यात येतोय. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. भैरवनाथ जालगाव श्री सीमामाता सालदुरे.
सन्मान्य तालुका प्रमुख शिवसेना उन्मेषजी राजेसाहेब यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतोय.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. गुणफलक तीस गुणांवरती शिवसाई वणंद, तेरा गुणांवरती झुंजार स्पोर्ट्स जालगाव.
त्याचप्रमाणे
हम्म, झाला.
आणि त्याचप्रमाणे सन्मान्य शिवसेना शहर प्रमुख दापोली तालुक्याचे सन्मान्य शहर प्रमुख दापोलीचे पप्पू शेठ रेळेकर हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण श्रीफळ, शाल आणि पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करणार आहोत. मी मंडळाचे खजिनदार सुहास कदम आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी पप्पू शेठ रेळेकर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सुधीर कदम आपणास सुद्धा विनंती करतो की आपण
सामना संपायला शेवटचे मिनिट. भैरवनाथ जालगाव, श्री सीमामाता सालदुरे, आपण तयार राहायचंय. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
त्याचप्रमाणे गिमवणे वणंद ग्रुप ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्य उर्मिला झुजम मॅडम या सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी साक्षी कदम यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य उर्मिला झुजम मॅडम यांचा सुद्धा या ठिकाणी आपण सन्मान करतोय. त्याचप्रमाणे वणंद गावचे सर्वे सर्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जायचं ते सन्माननीय तुकारामजी कांगणे, ज्यांचं नाव अगदी आदराने खूप घेतलं जातं, त्यांचा.